मला फक्त एक विनंती करायला आलोय की एक लक्षात असू द्या, हा देश सर्वसामान्य माणसांच्या कष्टातून उभा राहिलाय. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या महाराष्ट्राला उभं करताना खस्ता खाल्ल्या, पंचावन्न वर्ष आपल्या आयुष्यातली दिली आणि महाराष्ट्र उभा राहिला. या महाराष्ट्रातली I T parks असतील, औद्योगिक संस्था असतील, पंचतारांकित एम I D C असेल, या सगळ्या उद्योगाच्या माध्यमातून नोकरीची संधी या भागातल्या अनेक तरुणांना शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामुळे मिळाली. आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांचा स्वतःचा निर्णय की निलेश लंके यांनी ही लोकसभा लढवावी आणि दिल्लीच्या लोकसभेमध्ये जावं, मला वाटतं की आपल्या सगळ्यांची जबाबदारी, विशेषतः शेवगाव आणि पाथर्डी हा भाग अत्यंत ग्रामीण भाग आहे, दुर्मिळ आहे, डोंगराळ भाग आहे. या भागातला ऊसतोड कामगार अत्यंत मोठ्या प्रमाणात आपल्या कष्टातून हे सगळं स्वाभिमानी आयुष्य जगतो. मला वाटतं की या स्वाभिमानी लोकांना एकदा दाखवून देण्याची संधी आहे की निलेश लंकेसारखा अत्यंत स्वाभिमानी खासदार आम्ही या भागातून निवडून देणार आहोत. आणि म्हणून कुठल्या तरी मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अधिक आपण बोलूया या विषयावर. पण मी तुम्हाला विनंती करतोय की एक उत्तरेतला एक लक्षात ठेवा, माझं हे गेल्या लोकसभेतही साहेब मी हे वाक्य म्हटलं होतं की महाराष्ट्रावर जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा उत्तरेतून आलं, मग ते औरंगजेबाच्या रूपाने असेल, ते बाबराच्या रूपाने असेल. आणि हे संकट सुद्धा जे उत्तरेतलं आपण पाच वर्ष सहन केलं, ते उत्तरेतलं संकट पार्सल सहित उत्तरेत पाठवायचं असेल तर आपल्याला ही संधी आहे. आणि म्हणून तेरा मेला आपण या संधीचं सोनं करावं. आणि माणूस एक लक्षात ठेवा, एक मुद्दा सांगतो फक्त, तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. आपण प्रचार करताना तुतारी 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 असं म्हणतो, नुसतं तुतारी म्हणू नका, तुतारी वाजवणारा माणूस असं आपलं चिन्ह आहे. आणि म्हणून अत्यंत बळकट हातामध्ये पेटती मशाल घ्या आणि तुतारी वाजवणारा माणूस यावर मतदान करा, एवढीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.